रायगड जिल्ह्यात अवकाळी पावसाने शेतकऱ्यांची मोठी हानी केली आहे. सात महिन्यांपासून अधूनमधून पडणाऱ्या पावसामुळे भात, आंबा, भाजीपाला आणि फळबागांचे मोठे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर रायगड जिल्हा शेतकरी संघाने जिल्हाधिकारी किशन जावळे यांची भेट घेऊन ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली आहे. रायगड आणि कोकणातील शेतकऱ्यांवर अवकाळी पावसाचे संकट ओढावले आहे. सततच्या पावसामुळे पिके भिजली असून काढणीला आलेली धान्ये कुजली आहेत. यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहेत. रायगड जिल्हा शेतकरी संघाने जिल्हाधिकारी किशन जावळे यांची भेट घेऊन ओला दुष्काळ जाहीर करण्याची आणि सरसकट हेक्टरी पन्नास हजार रुपयांची नुकसान भरपाई देण्याची मागणी केली. तसेच भात आणि आंबा पीक विम्याच्या जाचक अटी रद्द करण्याचेही निवेदन देण्यात आले. सरकारने तातडीने ओला दुष्काळ जाहीर करून मदतीचे पाऊल उचलले आहे. शेतकऱ्यांची पिकं, जनावरांचा चारा सगळं काही नष्ट झालंय. रायगड आणि कोकण विभागात हवामानातील अस्थिरतेमुळे शेती संकटात सापडली आहे. आता सरकारकडून तातडीच्या निर्णयाची शेतकऱ्यांना अपेक्षा आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.